नमस्कार, महत्त्वाचे अपडेट्स पाहूया. अमरावतीमधून बातमी येते आहे. माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाच्या चौथ्या दिवशी मराठा नेते मनोज जरांगे यांनी उपोषणस्थळी पोहोचून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि कडू यांच्याशी चर्चा केली आहे. मनोज जरांगे म्हणाले, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या होत आहे, शेतकरी संकटात आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अन्नत्याग आंदोलन सुरू केले, पण उपोषण करणे हे सहज सोपे नसते, हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगतो आहे. बच्चू कडू यांची जीवाची बाजी लावली आहे. त्यांनी अंत्ययात्रा हा शब्द वापरलाय, हे फार गंभीर आहे. बच्चू कडू यांनी तब्येतीची काळजी घ्यावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
इथं प्रत्येकजण फुगवतो लगेच नाही बोलवलं की. त्यामुळे एक सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी मनानं एक आव्हान करावं, एक तातडीची बैठक बोलवावं आणि जाहीर करून टाकावं की या दिवसाच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा, नसता आम्ही अमुक अमुक दिवशी बेमुदत राज्य बंद पाडणार. एक दिवसासाठी नाही, पूर्ण राज्यच बंद. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत पूर्ण राज्य बंद. एक डेडलाईन देऊन टाका, राज्य कसं बंद होत नाही भाऊ, आम्ही तुमच्या मागे, तुम्ही काळजीच करू नका. आणि आपण काय ते तसलं गप्पा आणणारं पोरगं नाही, तुम्ही मला चांगलं जवळून बघितलं. हा.